खेड्यांवरती गावावरती कुठलाही कार्यक्रम, लग्न सोहळा असू द्या किंवा कोणताही कार्यक्रम असू द्या, गाव जेवणाची प्रथा होती बरं का. अजूनही काही गावांमध्ये ती जोपासली जाते. आताशी मात्र बऱ्याच ठिकाणी ताटावरती जेवण आलेलं आहे. नाही म्हटलं तरी गाव जेवण आलं की बराच मोठा कार्यक्रम होतो बरं का, आणि ती जेवणावळही खूप मोठी होऊन जाते. त्याच्यातसुद्धा ते हलवाई अशा काही जबरदस्त अफलातून अशा रेसिपीज बनवतात की त्या आपल्या अगदी आठवणीत राहून जातात. त्याच पंक्तीमधली बट्टी कशी आपण बनवू शकतो ते आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी इथे आपण दोन किलो गव्हामध्ये दीडशे ग्रॅम मका दळून आणलेला आहे.
हे
सगळं आपण अगदी पंक्तीमधल्या हलवायाच्या स्टाईलने बनवणार आहोत बरं का, आणि हे परिपूर्ण व्हावं त्यामुळे त्यांच्या स्टाईलचं वरण सुद्धा आपण इथे बनवायला घेतलं आहे.
त्यासाठी
इथं आपण वाटीभर तुरीची डाळ दोन तासासाठी भिजवून ठेवली होती बरं का, आणि त्या भिजवलेल्या डाळीचंच वरण आपण इथं बनवणार आहोत. कुकरच्या भांड्याला आपण डाळ घातली आहे, पाणी घातलं आहे, त्यामध्ये थोडासा हिंग घातला आहे, पाव चमचा हळद घातली आणि इथेच थोडंसं तेल घालायचं, शिजायला ठेवायचं आहे.
कुकरला
चला तर मग आता बट्टीची तयारीला लागूया. अरे बापरे, धणे कुठले जात आहेत. त्या दळलेल्या पिठामधनं आपण दोनशे ग्रॅम पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं ओवा घालायचं आहे, बडीशोप घालायची आहे, कुटलेले धणे घालायचे, थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं तेल घालायचं आहे मोहन म्हणून, आणि हे सगळं छान मिक्स करायचं आहे.
मगाशी
याचं सगळं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला देणार आहे. यामध्ये आता आपण हे सगळं मस्तपैकी मिक्स करायचं आहे. स्क्रीनवर दिसतंय याप्रमाणे याचं टेक्स्चर आलं पाहिजे. आता एका वाटीमध्ये आपण पाव चमचा खाण्याचा सोडा घेतला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून एक छोटा तांब्या भरून आपण त्यामध्ये पाणी घालून ते सगळं मिक्स करून घेतलं आहे, आणि तेवढं सगळं पाणी आपण हे भिजवण्यासाठी वापरणार आहोत. अगदी घट्टसर कडक असा डो आपण त्याचा तयार करून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता आपण ह्या मळून घेतलेल्या घट्टसर पिठापासनं मस्तपैकी छोट्या छोट्या बट्ट्या वळून घेऊया बरं का.
चला
आपण दोन भागांमध्ये हे पीठ विभागून घेतलंय. पोळपाटावरती अशा पद्धतीने याला मस्तपैकी रगडून काढायचं.
पोळपाटे
पोळपाटावरती अशा पद्धतीने रगडता रगडता त्याचा असा रोल बनवायचा आहे आणि त्याचा आपण एक उंडा तयार करून त्याच्या छोट्या छोट्या आपण बट्ट्या तयार करणार आहोत. आपल्याला हव्या त्या आकाराच्या बट्ट्या करायच्या आहेत. साधारणपणे स्क्रीनवरती दाखवतोय त्या पद्धतीने मध्यम आकाराच्या छोट्या छोट्या बट्ट्या तयार केल्या की आपल्याला त्या पुढच्या कामासाठी सोयीस्कर पडतात. मित्रांनो, तुम्ही बट्ट्या खाल्लेल्या असतील वेगवेगळ्या प्रकारच्या, पण एकदा अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. करायला अगदी सोप्या आणि अतिशय मजेदार. तुम्ही बघू शकता दोनशे ग्राम पिठाच्या आपण इतक्या बट्ट्या तयार करून घेतल्या आहेत.
इकडे
आपण कुकरला लावलेलं वरण सुद्धा आपलं शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता डाळ अगदी मजेदार पद्धतीने अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण आचारी स्टाईलने हे वरण तयार करूया. एका लोखंडी कढईमध्ये थोडंसं तेल घातलंय, त्यामध्ये जिरं आणि मोहरी तडतडायला घातली आणि त्यामध्ये मस्तपैकी ठेचलेला लसूण घालायचा आहे बरं.
का
लसूण तेलामध्ये हलकासा खरपूस असा परतून झाला की त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्यांचे बारीक केलेले तुकडे घालायचे आहेत बरं का. मस्तपैकी ते सुद्धा हलकेसे परतून झाले की त्यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता घालायचा आहे, तो सुद्धा छान तडतडला की त्यामध्ये आपण या सगळ्या खमंग खरपूस अशा फोडणीमध्ये बारीक चिरलेला मध्यम आकाराचा टमाटा घालायचा आहे आणि तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. हा टमाटा सुद्धा हलकासा परतून झाला की याला हलवाई टच देण्यासाठी यामध्ये एक मोठा चमचा साजूक तुपाचा घालायचा आहे आणि तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. हलकासा गरम झाल्यावरती त्यामध्ये आपण शिजवून घेतलेली सगळी ही तुरीची डाळ घालायची आहे आणि हलकंसं गरम पाणी विसळून घालून आपल्याला हवं तेवढं पातळ करण्यासाठी त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला मस्तपैकी उकळायला ठेवायचं आहे. याला छान उकळी काढायची आणि या वरणाला सुद्धा हलवाई टच येण्यासाठी पाव चमचा काळा मसाला घालायचा आहे आणि दोन इंच जाडीचा गुळाचा खडा घालायचा.
आणि
आणि मग बघा झकास असं वरण.
आहे
आणि आता आपण लगेचच गॅसवरती एका पसरटच्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या ह्या सगळ्या बट्ट्या आपण उकळायला घालायच्या आहेत. उकळायला म्हणजे अगदी दोन मिनिटानंतर आपण त्यांना चमच्याने बघा असं हलवतोय तर त्या सगळ्या खाली बसलेल्या बट्ट्या पाण्यावरती तरंगायला लागल्या. पाण्यावरती तरंगताना आपल्याला ह्या बट्ट्या दिसल्या की तिसऱ्या चौथ्या मिनिटाला आपण त्या पाण्याच्या बाहेर काढायच्या आहेत. आहे ना अगदी सोपी रेसिपी. चला तर मग अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुम्हाला तुमच्या मित्र आप्तेष्टांना सरप्राईज द्यायचं असेल तर ह्या रेसिपीज त्यांच्यापर्यंत शेअर नक्की करा.
आणि ह्या
बट्ट्या पाण्यातून काढताना चाळणीत किंवा पाणी ड्रेन आउट होऊन जाईल अशा भांड्यातच काढा आणि आपल्याला त्यांना अगदी ड्राय सुक्या करायच्या आहेत. इथे आवर्जून लक्षात घेण्याची गोष्ट म्हणजे आपण बट्ट्या पाण्यात उकळायला घालताना उकळतं पाणी असेल तेव्हाच त्यांना आत पाण्यात सोडायचं.
आणि पाण्यात
पाण्यात सोडलेल्या बट्ट्या सुरुवातीला तळाशी बसतात, त्या दोन ते तीन मिनिटांमध्ये पाण्यावरती तरंगायला लागतात. अगदी तरंगायला लागल्यानंतर एक ते दोन मिनिटांमध्ये आपल्याला त्यांना वरती काढायचं आहे, त्या ओव्हर कुक आपल्याला करायच्या नाही. आणि मग उकळत्या पाण्यातून बाहेर काढलेल्या ह्या बट्ट्या अगदी थंड झाल्यावरती आपण अशा पद्धतीने डीप फ्राय करायला टाकणार आहोत. गरम तेलामध्ये मस्तपैकी एक एक बट्टी आपण सोडायची आहे आणि तिला मध्यम आचेवरती किंवा मंद आचेवरती आपण व्यवस्थित खरपूस गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत, तळून घेणार आहोत.
अगदी
तुम्ही बघू शकता आत्ताच अगदी टेम्पटिंग अशा ह्या बट्ट्या दिसत आहेत. तुम्ही एकदा जर अशा पद्धतीने ह्या बट्ट्या तयार करून बघितल्या तर तुम्ही दुसरी दुसरी बट्टी तुमच्या तोंडीच बसणार नाहीत की ही मजेदार बट्टी असताना मात्र सतत हलवत तिला चार ते पाच मिनटं अगदी संयमाने तुम्ही तळून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखा रंग तिला येतो आणि मस्तपैकी तुम्ही बघू शकता अगदी गोल्डन ब्राऊन सोनेरी रंगावरती त्या तळल्या गेलेल्या आहेत.
तळते
बट्टी तळताना तिचा इतका मजेदार असा वास येतोय, तुम्ही बघू शकतात अगदी मजेदार अशी आपली ही बट्टी तयार झालेली आहे. त्यामध्ये घातलेले कुटलेले धने, बडीशोप, ओवा याचा एक मस्त असा एक फ्लेवर, एक फ्रॅग्रन्स असा त्याचा मस्तपैकी बाहेर येतोय.
तुम्ही बघू
शकतात आपण पाव किलो पिठापासून या सगळ्या बट्ट्या तयार केलेल्या आहेत. पहिली बॅच आपण ऑलरेडी काढलेली आहे आणि दुसरी आपण सोबत आता समोर तुमच्या काढत आहोत. आता ही साधारणपणे तीन ते दोन ते तीन लोकांना व्यवस्थित पुरेल इतक्या ह्या बट्ट्या आपण तयार केलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे तुम्हाला.
आहेत.
आपण बट्टी फोडून दाखवणार आहोत, बट्टीचं आतमधून टेक्स्चर कसं येतंय ते सुद्धा तुम्हाला बघायचं. तुम्ही इथं बघू शकतात बट्ट्या बघून खरं तर मीच इतका अधीर झालोय, त्या कधी मला खायला मिळतील असं झालंय.
तुम्ही
तुम्हाला मी एक बट्टी हातात घेऊन दाखवतो आणि तिला आपण आता फोडून पण बघणार आहोत. तुम्हाला दिसत असेल अतिशय गोल्डन रंगावरती तिला मस्तपैकी आपण फ्राय करून घेतलं.
गोल्ड
तुम्ही बघू शकता आतमधून फोडल्यावरती ते अगदी सॉफ्ट आतमध्ये आहे आणि वरतून क्रिस्पी अशी मजेदार अशी बट्टी आपण तळून घेतली. तुम्ही सुद्धा या बट्टीच्या मोहात पडला असाल, मला शंभर टक्के खात्री आहे.
दिली आहे.
नक्की ट्राय करून बघा. चला आता आपण बट्टी चुरून बघूया आणि त्यावरती आपण अगदी हलवाई स्टाईल तयार केलेलं वरणसुद्धा त्यावरती टाकूया आणि मस्तपैकी साजूक तुपाची धार घालूया आणि त्याचा मस्त आस्वाद आतून क्रिस्प आणि आतून अतिशय सॉफ्ट अशी ही बट्टी.
वर
श्रावणात घन निळा बरसतो आणि खाली हे वरणबट्टीचं जेवण आणि त्यावरती साजूक तुपाची धार, अतिशय मजेदार हा बेत. भेटूया पुढील भागात. Thank you for watching. Good bye, take care.